महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्य.
शहापूर खर्डीमध्ये गांजाची तस्करी उघड, स्थानिक गुन्हे शाखा आणि खर्डी पोलिसांची संयुक्त कारवाई. खर्डी परिसरात स्थानिक गुन्हे शाखा, एलसीबी आणि खर्डी पोलीस यांच्या संयुक्त कारवाईत मोठ्या प्रमाणात गांजा जप्त करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार खर्डी गावात एका ठिकाणी अंमली पदार्थांची तस्करी सुरू असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून छापा टाकला. या कारवाईत एका संशयिताच्या ताब्यातून किलोभर गांजा हस्तगत करण्यात आलाय. संबंधित आरोपी विरुद्ध एनडीपीएस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याची सखोल चौकशी सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आणि खर्डी पोलिसांनी संयम आणि अचूक माहितीच्या आधारे ही कारवाई केली. पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही धडक मोहीम राबविण्यात आली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार हा गांजा गावात विक्रीसाठी आणला गेला. लवकरच या रॅकेटमधील अन्य आरोपींनाही अटक केली जाईल, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. या कारवाईमुळे खर्डी परिसरात गांजा विक्रीच्या साखळीला मोठा झटका बसला असून स्थानिक नागरिकांमधून पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी, शहापूर.
महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.